MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील अणदूरचे मातोश्री रमाबाई भीमराव आंबेडकर महिला मंडळ अणदूर यांचा किल्लारी येथे होणाऱ्या चौथ्या धम्म परिषदेमध्ये उत्साहात सहभाग. मातोश्री रमाबाई महिला मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मी राजकुमार गायकवाड व त्यांचे सर्व सहकारी उपाध्यक्ष रेश्मा कांबळे, संघटक चंदा कांबळे, सचिव लक्ष्मी सूर्यवंशी, सहसचिव भाग्यश्री चंदनशिवे, कोषाध्यक्ष विशाखा गायकवाड, उपकोषाध्यक्ष सीमा मुकरे, सुनीता गवळी, सेक्रेटरी रंजना मुकले, सहसेक्रेटरी शिवाबाई भालशंकर, सहसेक्रेटरी ज्योत्स्ना गायकवाड, सल्लागार चंद्रकला भालेराव, ललिता दुपारगुडे, शोभा गायकवाड, सविता मस्के, जयश्री नागनाथ कांबळे, सुज्ञान नागनाथ सुरवसे सह महिला मंडळ एकूण तीस महिला दोन क्रुझर करून किल्लारी येथे धम्म परिषदेत उपस्थित राहिल्या. त्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवून समाजाच्या वतीने धम्मदान देण्यात आले. या मंडळाकडून वर्षभरात अनेक विविध उपक्रम राबविले जातात. प्रत्येक गुरुवारी बुद्धविहार सिद्धार्थनगर येथे बुद्धपूजा व गाथापठण, प्रत्येक पौर्णिमेला बुद्धविहार सिद्धार्थनगर येथे खीरदान, दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा व कुस्ती विजेत्यांचा सत्कार, विद्यार्थ्यांची वक्तृत्व स्पर्धा, महिला मंडळातील सेवानिवृत्त महिलांचा सेवापूर्ती निमित्त सत्कार व गौरव करण्यात आला. धम्मसहल बुद्धविहार किल्लारी व गुलबर्गा येथे भेट, भीमा कोरेगाव पुणे येथील शौर्य दिन साजरा, महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी निमित्त मातोश्री रमाबाई महिला मंडळ आयोजित कार्यक्रम करण्यात येतात. या कार्यक्रमासाठी समाजातील प्रतिष्ठित लोक सहभागी होऊन कार्यक्रम यशस्वी करतात. भविष्यात रचनात्मक कार्य करणार असल्याचे महिला मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मी राजकुमार गायकवाड यांनी सांगितले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.